नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या भागामध्ये आपण शेंगदाण्याची म्हणजेच तिळगुळाची, बरोबर तीळ पण असणार आहेत त्यात, त्याची आपण पोळी करणार आहोत. यासाठीची ही तयारी आहे. तुम्हा रसिकांचं माझ्या Ruchira Channel Saroj Karve यावर मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज संक्रांतीच्या निमित्ताने भेटत आहोत. यासाठी आपण घेतलेले आहेत शेंगदाणे, तीळ. जेवढे शेंगदाणे आहेत तेवढेच तीळ आहे. त्याच्या निम्मा साधारण गूळ घेतलेला आहे आणि आपल्याला यामध्ये वेलचीची पूड घालायची आहे. शेंगदाणे आपण भाजायला घेतलेले आहेत, छान खमंग भाजायचे आहेत. आता दोन्हीकडे एकदमच म्हणजे आपण तीळ पण भाजणार आहोत. भाजत आलं की एकतर तडतड आवाज येईल आणि वस्तू ती हलकी होते. मागच्या वर्षी मी गुळाच्या पोळीची तयारी म्हणून पोळीचा गूळ हे अपलोड केलेलं आहे आणि गुळाची पोळी पण कशी छान तयार करायची अगदी अलवारपणाने, ते पण गुळाची पोळी यामध्ये हा व्हिडिओ म्हणजे तुम्ही बघू शकता. ह्या वर्षी मी करते ते तिळगुळाची पोळी, म्हणजेच शेंगदाणे पण आहेत त्यात आणि तीळ सुद्धा आहेत. हे तीळ घेताना आपण मुद्दाम कमी पॉलिश असलेले घेतलेले आहेत, कारण त्यामध्ये स्वादिष्टपणा असतो आणि कसदार असे हे तीळ असतात, तब्येतीलाही चांगले, त्याच्यामध्ये स्निग्ध पदार्थ जास्त प्रमाणात असतात आणि पांढरे जे असतात ते नुसतेच पॉलिश केलेले, त्यामुळे आपण साधे तीळच घ्यायचे आहेत. आपण हा तडतडलेला आवाज ऐकतोच आहोत, त्यामुळे आता हे आपले तीळ खमंग भाजून झालेले आहेत. हे मी आता गार करत ठेवते आणि मग आपण ते मिक्सरमध्ये फिरवणार आहोत. दरवेळेला मी शेंगदाणे मिठावर भाजलेले दाखवते, पण यात खारटपणा येऊ नये म्हणून मी हे साधेच भाजते शेंगदाणे. तिळगुळाच्या पोळी करता म्हणून हे आपण मिक्सरमधनं काढलेलं आहे. हे आपण मिसळून घेतो आहोत. चांगलं आपण मिसळून देऊया हे आणि मग मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. बारीक चिरलेला आहे गूळ. ही माझ्याकडे खसखशीची पावडर होती तर ती मी घालून देते, म्हणजे छान त्याला चव येईल. खसखस काय, वेलची काय, हे चव वाढवणारे प्रकार आहेत. मिक्सरमधून आपण आता हे काढणार आहोत. ही आपण तिळगुळाची पोळी करतो आहोत, त्याकरता एकदम असं छान मिळून येईल असा गूळ आणि शेंगदाणे तीळ हे आपण याप्रमाणे करायचं आहे. असा आपला हा गूळ तयार केलेलं सारण हे मिळून आलेलं आहे आणि आपण त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. तेलही तुम्ही घालू शकता की त्याच्यामुळे हे सारण फुटून पोळीतून बाहेर येत नाही, म्हणून ते आपण घालणार आहोत.
एरवी जो आपण गूळ तयार करतो पोळी करता तर तो वितळवलेला असतो, त्यामुळे तो असा बाहेर येत नाही आणि त्याला आपण डाळीचं पीठ घातलेलं असतं भाजून, पण हा नुसताच गूळ आहे, बाहेर येण्याची शक्यता आहे, म्हणून आपण यामध्ये तूप लावलेला आहे. हा याचा असा गोळा तयार करून ठेवलेला आहे, याची आपण पोळी बनवणार आहोत. बऱ्यापैकी आता वेळ झालेला आहे आणि कणिक आपली भिजवून 1 तास साधारण झालेला आहे. आपण आता तिळगुळाच्या पोळ्या तयार करायला घेतोय. हे आपलं सारण तयार आहे, त्याचं तांदूळाच्या पिठावर आपल्याला ते लाटायचं आहे. मी गॅस आता सुरू करते. या कणकेचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. एक पोळीचा जेवढा आपण गोळा करतो तेवढाच करायचा आहे. गुळाची पोळी करतो त्याप्रमाणे आपल्याला याचेही निम्मे 2 भाग करायचे आहेत. पुरणपोळीसारखी ही आपण कणिक केलेली नाही आहे, पुरीच्या सारखी केलेली आहे, त्याच्यामुळे ती आपल्याला 2 कणकेच्या पारीमध्ये मध्ये भरायची आहे. ही आपण भरलेली आहे अशी. कडा बंद करायच्या आणि पोळी लाटायची. अर्थातच आपल्याला तांदूळाच्या पिठावरच ती लाटायची आणि पोळी जळत नाही. कणकेवर जर केली तर ती जळू शकते. हे पीठ कसं सुळसुळीत असतं तांदूळाचं, त्याच्यामुळे पोळी छान तयार होते. त्यामुळे तांदूळाचं पीठच आपल्याला वापरायचं आहे. लहान गॅसवर पोळी करून घ्यायची आहे, करपू नये म्हणून. आणि मी असं पाहिलेलं होतं की तेल किंवा तूप जर सोडलं तर पोळी जी तव्यावर आहे तर गूळ त्यातनं बाहेर येत नाही. तोपर्यंत आपण दुसऱ्या पोळीची तयारी करून घेतो आहोत. याच्यामध्ये उंडा भरताना व्यवस्थित भरायचा, नाहीतर अगोड लागते पोळी. कडा बंद करायचा आणि पोळी लाटून घ्यायची. लाटणं अलगद जाण्याकरता असं करायचं नाही, असं सरकतं ठेवायचं, म्हणजे मग पोळी चिकटत पण नाही खाली आणि आपल्याला समजतं की ती सरकते, चिकटता कामा नये म्हणून असं पोकळ हातामध्ये धरायचं लाटणं आणि पोळी पूर्ण लाटून घ्यायची. छान असा रंग आलेला आहे पोळीला. गुळाची पोळी आपण करतो तर त्याच्याकरता गूळ वगैरे तयार करून घ्यावा लागतो. एकतर कुकरमध्ये बेसन त्यामध्ये घालून तेलावर बेसन भाजून, पण ही सोपी मला पद्धत वाटली आणि ही आवडली सुद्धा पोळी करण्याची पद्धत. आणि आपण बघतो आहोत की गूळ यातनं बाहेर नाही येत आहे.
अशी आपली छान अशी खमंग पोळी तयार आहे. आता आपण याच्यावर तूप लावून घ्यायचं आहे. मी पोळी उतरवल्यानंतर मगच तूप लावत असते आणि हे ठेवून एकमेकांवर चवड अशी ठेवते, म्हणजे खालचं तूप आपोआप वरच्या पोळीला लागतं. संक्रांतीचे एकूणच प्रकार, गुळाची पोळी काय किंवा तिळगुळ काय, तुपाचा मामला आहे हे खास, कारण त्याच्याचमुळे दोन्हीही पदार्थांना खूप छान चव येते. त्यामुळे आपण तूप सुद्धा घालताना व्यवस्थित घालायचं आहे, काटकसर न करता, तरच ती पोळी छान खुसखुशीत अशी होते. तिळगुळ सुद्धा आपला खमंग लागतो. आपण पोळीचा आनंद सुद्धा घेणार आहोत यामधून. अशी बाजू आपल्याला बंद करून घ्यायची आहे, म्हणजे आतलं सारण बाहेर येत नाही, त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. याप्रमाणे आपण पोळ्या तयार करून घेत आहोत. अगदी खुटखुटीत आणि छान अशा सुटसुटीत अशा आपल्या पोळ्या तयार आहेत. कुठेही गूळ बाहेर येत नाहीये. सोलापुरी शेंगदाण्याची पोळी केली जाते, ती याप्रमाणेच केली जाते. फक्त शेंगदाण्याच्या ऐवजी आपण तीळ सुद्धा यात घातलेले आहेत, म्हणून आपण याला तिळगुळाची पोळी असं म्हणूया. यावरही आपल्याला तूप लावायचं आहे आणि असं सगळ्या पोळ्यांना आपल्याला तूप लावायचं आहे. खुसखुशीत अशी आपली पोळी तयार होईल. त्याच्यामुळे सोप्या रीतीने आपण या पोळ्या तयार केलेल्या आहेत. मी मागच्या वेळेला ज्याप्रमाणे गूळ पोळी तयार केलेली होती त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकीन, ती पण तुम्ही बघू शकता. या प्रकारच्या पोळ्या तुम्ही करून बघा, जरूर आवडतील तुम्हाला, सर्वांना आवडतील याची अगदी खात्री आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ म्हणजेच पदार्थाबरोबर इतर सुद्धा रुची रागदारी असं मी माझ्या चॅनलला नाव दिलेलं आहे, म्हणून ते रुचिरा. तुम्हाला गाण्यातली वगैरे आवड असेल तर रागदारीवरचे सुद्धा मुलांच्या दृष्टीने, परीक्षेच्या दृष्टीने, गाण्याच्या परीक्षा जेव्हा विद्यार्थी देतात तर त्या दृष्टीने चिजा, सरगम गीत, लक्षण गीत अशी सुद्धा मी त्यामध्ये अपलोड केलेली आहेत आणि तुम्ही सुद्धा जरूर याचा आस्वाद घेऊ शकता गाण्यांचा. तसंच गजाननराव जोशी यांच्या व्हायोलिनच्या गती, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना शिकवतानाचं ट्युशन ऑडिओ रूपाने आहे माझ्याकडे, तर त्याचा सुद्धा तुम्ही आस्वाद घ्या. तुम्हाला जर आवडला हा व्हिडिओ, पोळ्या केलेल्या आवडल्या तर तुम्ही नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, चॅनेलला सपोर्ट करा.
अर्थातच सबस्क्रिप्शन देऊन. तेव्हा भेटूया पुन्हा अशाच छान व्हिडिओसह. धन्यवाद.